ही आमच्या कामवाल्याची मुलगी आहे. हिचे बिचारे वडील वारले. किती वर्ष होती का? 2 वर्षाची नाही, हिचा जन्म पण नाही झाला.
अच्छा, जन्माच्या आधी, म्हणजे हिच्या जन्माच्या आधी, म्हणजे वडिलांना बघितलं पण नाही तिने.
हां, हिच्या आईला दिवस गेल्यानंतर ती गेली, मग ही मुलगी झाली. ती तिच्या आजी, ही आजी लागते, आजीला लहानाची मोठी केली. आता एक महिनाभर झाला, 1.5 महिना झाला, कांदे बांधण्यापासून ती येते. आमची तिची चांगली ओळख झाली. माझ्या घरवाल्याला पण आवडते, मला पण आवडते. खूप सुंदर मुलगी आहे.
काय नाव, काय नाव काय बाळा तुझं? नाव काय?
प्रणाली. माझ्या छोट्या मुलीचं नाव हेच आहे, प्रणाली. हिचं पण प्रणालीच आहे.
अच्छा.
आणि हिला मी दत्तक म्हणून घेणार आहे की सफेद कांदा खाल्ल्यानंतर 52 रोग तुमचे नाहीसे होणार. कांदा हा माझा आवडता छंद आहे. 40 वर्षापासून कांदा लावतो. माझा रेकॉर्ड आहे 8360 जुड्याचा रेकॉर्ड आहे. माझ्याकडे नोट आहे. आमच्याकडे रोजचा 200-250 जुडा जेवढा होतो तेवढा सगळं खपून सगळं. पण वारी मी चुकवत नाही. सकाळी उठल्याबरोबर पहिलं विठ्ठलाचं नाव, नंतर आमच्या दुर्गादेवीचं नाव. आता तुम्ही म्हणाल तुम्ही पैसेवाले आहेत. मी पैसेवाला नाही, पण मी देवाचा आणि दुर्गा मातेचा वेडा भक्त आहे. मी जे काही केलं ते शेतीवर. घरं बांधली, दारं बांधली, जमिनी घेतल्या, 3-3 मुली शिकवल्या.
नमस्कार मित्रांनो, आज टायटल आणि थंबनेलवर तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती असणार आहे तो. तर मित्रांनो, येस, रमेश पाटील उर्फ nana उर्फ vasaiचे कांदेवाले यांची भेट आपण आज पुन्हा एकदा घ्यायला आलेलो आहोत. nana कांदा, सफेद कांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात करतात, म्हणजे 11 एकरची शेती आणि 11 एकरमध्ये 6 एकरवरती ते फक्त आणि फक्त सफेद कांदा करतात. त्याचं वैशिष्ट्य काय, ती कांद्याची शेती nana कसे करतात ते सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यासाठी मित्रांनो तुम्ही कुठे जाऊ नका, व्हिडिओ आधी शेवटपर्यंत बघत राहा. आणि जर तुम्ही आपल्या Mi borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, nana येतातच आहेत, हे बघा, हे बघा आले. तर मित्रांनो, नानांबद्दल सांगायला गेलं तर आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच असाल की नानांचा दिनक्रम काय असतो तो. nana सकाळी 2 वाजता उठतात, 3 वाजता रेडी होतात, 4 वाजता बाजारात जातात आणि ते एकामागोमाग एक असे 2 बाजार करतात. आणि ते सगळं सातत्य म्हणजे अक्षरशः वयाच्या 69व्या वर्षापर्यंत nana हे सगळं करत आले आहेत. नानांबद्दल सांगायला गेलं तर nana फक्त आणि फक्त चौथीपर्यंतच शाळा शिकलेत आणि चौथीनंतर ते ज्या शाळेत गेलेत ना ती शाळा म्हणजे ही बघा ही शेती. आणि ते अजूनपर्यंत वयाच्या 69व्या वर्षापर्यंत सुद्धा ही शाळा शिकत आहेत, म्हणजे अविरत न थांबता. खूप मोठा अनुभव आहे, प्रचंड अनुभव आहे नानांकडे. तर मित्रांनो, आता आपण यांना कुठेही न जाता थेट नानांचीच भेट घेऊया. तर मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत श्री रमेश पाटील उर्फ nana. तर nana, सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
धन्यवाद.
पुन्हा एकदा तुम्ही आपल्याला वेळ दिलात.
आणि आजचा विषय आपला असणार आहे फक्त आणि फक्त कांदा शेती. म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की आपल्याकडे हा 11 एकरचा प्लॉट आहे, 11 एकरची जमीन आहे आणि त्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने म्हणजे 6 एकर फक्त आणि फक्त सफेद कांद्याची शेती करतात. तर तुम्ही सफेद कांदाच हा का निवडला म्हणजे एवढ्या जास्त प्रमाणामध्ये?
सफेद कांदा हा एक असा विषय आहे की तो जर सफेद कांदा संपूर्ण आपल्या हातात जर आलं तर त्यांची चांगली अमाऊंट एका महिन्यामध्ये आपल्या हातात येते. यामुळे आम्ही कांदा पीक हा घेण्यास तयार असतो आणि उत्सुक असतो. ह्याचं कारण जर निसर्गाने जर काही थोडं बहुत गडबड केली तर एक रुपयासुद्धा हातात येणार नाही. नंतर कांदा धंदा हा खूप चांगला धंदा आहे आता, पण पूर्वीसारखा होतही नाही. जर 50% 40% झाला तरीसुद्धा तो मारून जात नाही. सारखा 100% होणार नाही, कारण त्याला व्हायरस पकडते. औषधं फवारे किती मारले तरीसुद्धा त्याला व्हायरस पकडतोच. हा कांद्याचा एक नियम आहे. पण आता सर्वसाधारण लोकांनी कांदा खूप कमी प्रमाणात लावतात. याचं कारण लोकांच्या हातात त्याच्यातलं काय येईल असं वाटत नाही, म्हणून किरकोळ शेती करतात, पालेभाज्या वगैरे असं शॉर्टकटमध्ये करून त्याच्यात दोन पैसे त्यांना भेटतात. कांदा हा माझा आवडता छंद आहे. 40 वर्षापासून कांदा लावतो.
सफेद कांदाच काय
सफेद कांदा एकच जात का सफेद कांदा हा माझा रेकॉर्ड आहे. 8360 जुड्याचा रेकॉर्ड आहे. एका वर्षाचा कांदा जुडा 8360 जुड्याचा रेकॉर्ड आहे. माझ्याकडे नोट आहे, कारण रोज कांदा किती होतो याची आम्ही नोट करतो. कांदा हा महिना 1.5 महिन्याची सीझन असते. कांदा बांधून झाल्यानंतर आम्ही एक अंदाज घेतोय की किती आपल्याकडे कांदा झाला, ह्याचा आमच्याकडे नोट असते. आता यावर्षीसुद्धा कांदा नाही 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 करतात तरीसुद्धा 4-4,500 जुडा कांदा आमच्याकडे होणार आणि तो योग्य भावात आमच्याकडे घरीच संपतो. आम्हाला बाजारात फार मोठं जावं लागत नाही, कारण आमचं नावाने तो कांदा खपतो.
ते vasai चे कांदेवाले म्हणून आपले nana तुम्ही प्रसिद्धच आहात.
हां, प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध नाव आहे, प्रसिद्ध नाव कांदेवाले nana म्हणजे कोणीही सांगणार, ओळखले.
तर म्हणजे असं काय म्हणजे वैशिष्ट्य काय, म्हणजे सफेद कांदा आणि लाल कांद्यामध्ये फरक काय सांगाल तुम्ही? म्हणजे
खूप फरक आहे. व कांदा, लाल कांदा जेव्हा 10 रुपये किलो असतो तेव्हा सफेद कांदा 40 रुपये किलोनी जातो. सफेद कांदा आणि लाल कांद्याचा कोणताही संबंध येत नाही. तो 2 रुपये किलो जाऊ का 50 रुपये किलो जाऊ, पण सफेद कांद्याला डिमांड आहे,
तरी पण एवढी मार्केटमध्ये प्रचंड मागणी असते सफेद कांद्याची, म्हणजे कशासाठी?
मागणी असते.
म्हणजे
सफेद कांदा असा आहे की आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेल्यावर ते सफेद कांदा मागणार,
तो एक प्रकारचा औषधी असतो.
औषधी आहे.
एक 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक चेनी रोडवरून त्यांनी ओळख काढून तो कुठे तर त्याला त्याची मुलगी आजारी होती, तो खास कांद्या त्याला सफेद कांदा पाहिजे होता. तेव्हा आमचे कांदा संपूर्ण संपला होता. पण त्या मुलीच्या नशिबाने म्हणा की त्यांच्या नशिबाने म्हणा, आमच्याकडे एक 2-4 जुडं सगळं सडून बिडून झालं होतं, 2-4 जुडे होते. मी तो माझ्या नावावर तो शोधत शोधत आला, माझ्यापर्यंत पोहोचला. मी त्याला 2-3 जुडे साफ करून सफाई करून त्याला दिले. त्याच्या मुलीसाठी पाहिजेत म्हणून मी 1 रुपयासुद्धा घेतला ना. आजपर्यंत तो कधी कधी मला फोन करतोय. आता 1 वर्षात मला फोन नाही आला. आता अजून तो आहेत, म्हातारे होते, त्याची मुलगी आजारी होती. मला काय म्हणायचं आहे की सफेद कांदा हा आयुर्वेदिकाला पाहिजे, आयुर्वेदिकसाठी फार उत्तम. आणि आम्हीसुद्धा रोज 2 कांदा खातो जेवताना, एक दुपारचं आणि एक संध्याकाळी. आणि तो सफेद कांदा तुम्हाला त्रासदायक नाही. तो सफेद कांदा खाल्ल्यानंतर आमच्यात असं म्हणतात की सफेद कांदा खाल्ल्यानंतर 52 रोग तुमचे नाहीशी होणार. ही त्याची एक उपमा आहे सफेद कांद्याची. लाल कांदा आपण नेहमीच खातो, लाल कांद्याचा काय प्रश्नच येत नाही.
आणि शिवाय तो सलाडमध्ये त्याचा जास्त प्रमाणात वापर केला जातो.
मग जास्त प्रमाणात सॅलडमध्ये आता सगळ्या लोकांपर्यंत पोहोचतच नाही. सॅलडमध्ये एकदा खाऊन तर बघा तुम्ही सफेद कांदा. सफेद कांदा आमच्या इकडचा सफेद लाल मुळा किंवा सफेद मुळा ह्याचा सॅलड बनवून तुम्ही एकदा खाऊन बघा, पण वसईतला पाहिजे.
आणि तो थंड सुद्धा असतो, लाल कांद्यापेक्षा जास्त थंड.
एकदम एकदम खूप खूप थंड.
आणि आता गरमीचे दिवस आहेत, प्रचंड मागणी. आणि मला तुम्ही कालच सांगितलं की आता फक्त 2 ते 3 दिवसच आहेत फक्त सफेद कांद्याचा सीझन संपण्यासाठी, म्हणजे ऑलमोस्ट संपला, म्हणजे आपण अगदी शेवटच्या टप्प्यावरती आहोत.
संपत आलं, संपत सीझन संपत आला. आमच्याकडे रोजचा 200-250 जुडा जेवढा होतो तेवढा सगळं खप संपतो. आता चेनी रोडवरून आमची एक गाडी बारीक छोटा कांदा जो असतो तो चेनी रोडवाला एका टायमाला येऊन तो संपूर्ण कांदा घेऊन जाणार. वर्षाचा स्टॉक एकदाच घेऊन जातो आहे. तो प्रत्येक वर्षी येतो आमच्याकडे, माझ्याकडे तर प्रत्येक वर्षी येतो आणि एका रकमाला तो पैसे पण देतो आणि गाडी भरून घेऊन जातो.
तर nana, मला एक सांगाल का की तुम्ही कांद्याच्या लागवडीची सुरुवात कशी करता, म्हणजे अगदी बियाण्यांपासून?
बियाणं असं असते की एकदा टाकायला ती 2 ते 3 वेळा tractor करून सुकवायची असते. पूर्वी नांगर होते, आता नांगर नाही, tractor नाही. 2-3 वेळा सुकून झाली तर त्याचे वाफे बनवतो. वाफे बनवल्यानंतर ऑक्टोबर महिन्यात त्याला आम्ही बियाणं बारीक असं हाताने टाकलं जाते. ते व्यवस्थित म्हणजे नाही जाड पडलं पाहिजे नाही पातळ पडलं पाहिजे, या हिशोबाने ते आम्हाला अभ्यास आहे, म्हणजे त्याचा आम्ही अभ्यास केलेला आहे, एवढे वर्षे केला अनुभव आहे.
म्हणजे एवढी वर्ष करून करून तो अनुभव आलाय.
त्या पद्धतीने आम्ही ते रोप टाकलं. ते रोप जवळजवळ 1.75 2 ते 2 महिने, ह्या 2 महिन्यामध्ये ते रोप संपूर्ण तयार होते. आणि ते रोप तयार झाल्यानंतर दुसरी जागा खाली जिकडे असते तिकडे वाहून झाडून आम्ही कचरा वगैरे स्वच्छ करून जमिनी, मग त्यातला वाफे करून आम्ही तो कांदा लावला जातो. ही कांदे लावण्याची एक पद्धत आहे. कांदा लावल्यानंतर दुसरा पाणी आम्ही 1.25 महिन्यावर देतो.
पहिला पाणी लागवडीला झाला, दुसरा 1.25 महिन्याला झाला, तिसरा 15 दिवसात पाणी झाला, विषय कांद्याचा संपला.
म्हणजे पाणी त्याला जास्त लागत नाही कांद्याला.
लागत नाही. सफेद कांद्याला 3च पाणी, जास्त पाणी दिलं तर कांदा कुजण्याच्या मार्गावर असतो, म्हणून लिमिटेडच पाणी द्यावं लागतं.
म्हणजे कांदा हे असं पीक आहे ज्याला पाणी एकदम कमी प्रमाणात लागतं.
हो, येस.
असा अवेळी पाऊस पडला तर काय करता तुम्ही?
तर अवेळी पाऊस पडला तर धक्का देतोच, आणि अधिक कांदा काढल्यानंतर जर पाऊस पडला तर तुम्ही समजून जायचं त्या शेतीवाल्यांनी की 1 रुपयासुद्धा हातात येणार नाही. कारण कांदा ही एक अशी वस्तू आहे की त्याला पाण्याचा थेंबही लागता कामा नये. त्याच्यासाठी आमच्याकडे 7-7, 8-8 ताडपत्रे असतात. कारण आम्ही
म्हणजे समजा पाऊस पडायला लागला तर तुम्ही शेतावरती टाकून ठेवता का?
कांद्यावर ताडपत्री टाकली जाते, पण शेतातच जर पाऊस झाला तर आम्ही त्याचं काहीच करू शकत नाही.
हां, काहीच नाही करू शकत. बरोबर.
बाकी आमच्याकडे ऑप्शन आहे, जी मेहनत आहे ती आम्ही डे नाईट करणार, पण करणार. त्यात आम्ही कमी पडणार नाही, कारण आमच्याकडे सगळं त्या सोयी असतात आणि त्या आम्ही करून ठेवले. 10-10, 8-8, 10-10 ताडपत्रे आमच्याकडे आहेत आणि त्या खास कांद्यासाठी आहेत, कांद्यासाठीच ते यूज केल्या जातात.
nana, तुम्ही कांद्या शेतीसाठी आहे ना जे खताचा जो वापर करतात ते कुठलं रासायनिक असतं की सेंद्रिय असतं?
रासायनिकच असतं. सुफला खत म्हणून असते. सुफला खत आम्ही 2 वेळा वापरलं जाते. एक वेळा कांदा लावण्याच्या टायमाला आणि दुसऱ्या पाण्याला दुसरा, बाकी कांद्याला खत लागत नाही.
म्हणजे एवढं असं म्हणजे तो जो म्हणजे कांदा जे आहे ते संपूर्ण आयुष्यामध्ये त्याला फक्त खताचा उपयोग फक्त दोनदाच केला जातो.
2च वेळा, फक्त 2च वेळा आणि 3 वेळा पाणी.
तर nana, कृषीचं उत्पादन संपूर्णपणे ना निसर्गावरती अवलंबून असतं. तर कधी पाऊस येतो तर कधी आपल्याला निसर्गाच्या नियतीला सामोरे जावं लागतं. तर अशा वेळेला म्हणजे असं म्हणजे काय असं काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव असा आहे की निसर्ग हा नेहमीच तुम्हाला साथ देईल असा नाही, पण त्याच्यातून जर साथ दिली तर चांगले 2 पैसे भेटतात. नाही भेटत असं कुणी शेतकरी बोलत असेल तर मी ते वाक्य बोलणार नाही, कारण मी जे काही केलं ते शेतीवर केलं. जे काही केलं, घरं बांधली, दारं बांधली, जमिनी घेतल्या, 3-3 मुली शिकवल्या, मुलगाही आम्हाला चांगला आहे, तोही चांगला प्रगतीला आहे. पण मी मुलींचं भरपूर काय केलं ते ह्याच धंद्यावर केलं, त्या शेतीचे.
आपण कधी असं झालं असेल का की असं म्हणजे कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागलं, त्यावेळेला तुम्हाला कृषी अधिकाऱ्यांकडनं, इथल्या तालुका कृषी अधिकाऱ्यांकडनं काय साथ मिळाली तुम्हाला?
हां, होते ना, होते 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 होते. तालुका अधिकारी येतात, पंचनामा वगैरे करतात, फुलाचे पाखळे आपल्याला देतात, त्यांचं सहकार्य चांगलं असते. पण वरून जर काय भेटलं नाही तर ते तरी काय करतील?
त्यांचे प्रयत्न असतात तुमच्यासाठी.
त्यांचे प्रयत्न असतात ना, ते आपल्याला नेहमी. एक मॅडम आहे, मी मॅडम काळे का काय, माझं नाव माझ्या लक्षात संपूर्ण नाही आहे, पण मॅडम चांगल्या आहेत. त्या मॅडम नेहमी माझी nana म्हणून चौकशी करून ते विचारपूस करतात, आम्हाला सबसिडी देणं, आमच्यापर्यंत वरपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतात.
म्हणजे आज कृषी अधिकारी तुमच्या पाठीशी आहेतच, कारण का तुम्ही एवढी मेहनत घेताय, सगळेच बघतायत.
हो, आहेत आहेत. हो हो. कृषी कृषी अधिकारी चांगले आहेत, आम्हाला विचारतात, नेहमी विचारपूस करतात. ज्या ज्या वेळेला संकटे येतात त्या त्या वेळेला ते आपल्याला फोनवरही करणार ना, जाग्यावर येऊनसुद्धा विचारपूस करतात. हे नक्की, हे खरं आहे.
nana, मी आता मगाशी आलो त्यावेळेला तुम्ही प्रचंड बिझी होतात, म्हणजे तुम्ही खूप कामात होता आणि मला त्याला असं वाटायला लागलं की एकदम अरे मी या वेळेला आलो आणि तुम्ही त्यावेळेला तुम्ही बोलू शकत होतात की आज मी बिझी आहे, पण तरी पण नाही, तुम्ही वेळात वेळ काढलात आणि मला वेळ दिलात.
बरोबर.
तर तुम्ही मला हेच सांगितलं त्यावेळेला की मी देवासाठी कुठेही जाऊ शकतो, तर मी काही करू शकतो देवासाठी आणि मी एखाद्या व्यक्तीला वेळ दिला तर काही करू शकतो. तर ह्याच्यावरती मी काय म्हणतो तुम्हाला की तुम्ही देवाचा जो विषय काढलात, म्हणजे तुम्ही देवासाठी मी कुठेही काय करू शकतो, म्हणजे किती वेळ देऊ शकतात, म्हणजे काय वैशिष्ट्य काय यामध्ये?
वैशिष्ट्य असं एकच आहे, आमचे वाडवडिलापासून विठोबाचे आम्ही भक्त. आमचे वडील पूर्वी त्यावेळेला जवळजवळ 70 वर्षापूर्वी ते प्रत्येक वारीला जायचे. ती वारी आजही मी त्यांचा वारसा चालवतो, मीही वारीला जातो, पण ते खूप मेहनत करून जायचे. तेवढे आता ह्या वेळेला तेवढी मेहनत आपल्याला होत नाही, पण वारी मी चुकवत नाही. मी कोणत्याही परिस्थितीत वारीला जाणार, मग अर्धा तास, तासभर, 5 मैल 10 मैल पण शक्य तेवढं आम्हाला होईल तेवढं आम्ही चालतो वारीमध्ये.
दरवर्षी गेलात तुम्ही
आपण वारीचे आम्ही खूप खूप हे खूप वर्षापासून, खूप वर्ष म्हणजे जवळजवळ 30-40 वर्षापासून.
आणि हे साधारण किती वर्ष करताय तुम्ही? तुमचा विठ्ठलावरती असलेला दृढ विश्वास कायम.
विठ्ठलावर वेडा प्रेम आहे. सकाळी उठल्याबरोबर पहिलं विठ्ठलाचं नाव, नंतर आमच्या दुर्गादेवीचं नाव. दुर्गादेवी एक आमचं मंदिर आहे, ती जागृत देवी आहे. अशी जागृत देवी आहे की तिचा आशीर्वाद असल्यावर तुम्हाला कुठेच काय करण्याची गरज नाही. आणि तिचा आशीर्वाद माझ्यावर भरपूर आहे. म्हणून मी लोकांना एकच सांगेन की आपण जे काय कमवतो तो त्याच्यामुळे कमवतो. आमच्या इकडे navratri चा उत्सव असतात तेव्हा मी आमच्या गावकरी, आमचे ट्रस्टी काय 5-6 पोरं आहेत, ती चांगली मेहनत करतात. ती नेहमी मला विचारतात की nana यावर्षी तुमचं काय, जिकडे कोण नाही तिकडे मी आहे. पंचमीचं जेवण मी आज कितीतरी वर्षापासून देतोय, भंडारा म्हणून देतोय. आणि तो मनसोक्त आमचे गावकरी 400-500 लोक जेवतात, भंडारा म्हणून देतोय. आणि देवीसाठी मला काही करण्याची माझी तयारी आहे. अधिक कोणत्याही दिवशी 9 दिवस 9 जेवणं असतात, एखाद दिवस कोण नसला तर तिकडे मी आहे असं मी आमचे कार्यकर्ते जे आहेत त्यांना मी सांगूनच ठेवलं, जिकडे गावकरी कोणाला द्यायचं त्यांना देऊ द्या. जर कोण एखादा दिवस कोरा असेल तिकडे मी आहे, मग ते एक जेवण असो का 3 असो, माझ्या हिश्श्याला येईल तेवढे मी द्यायची माझी तयारी असते. आता तुम्ही म्हणाल तुम्ही पैसेवाले आहेत, मी पैसेवाला नाही, पण मी देवाचा आणि दुर्गा मातेचा वेडा भक्त आहे.
मी काही देवळात जाऊन बसणार नाही, टाळ कुटणार नाही, तेवढा माझ्याकडे आजही वेळ नाही आहे. पण मी मनापासून सकाळी उठल्याबरोबर 2ला मी उठतो, 3ला मी आंघोळ बिंघोळ करून बाहेर उतरणार, तेव्हा पहिला दुर्गादेवीचं नामस्मरण केल्याशिवाय मी घराची पायरी ओलांडत नाही. देवीने मला 3 मुली दिल्या आहेत, तिन्ही इंजिनियर तिन्ही झाल्यात. एक MS करण्यासाठी अमेरिकेला गेली छोटी मुलगी, ती तिकडेच जॉब करते. आजच्या तारखेत तिचं घर, तिला पण आत्ता एक मुलगी, छोटी मुलगी झाली आहे, ती पण छान आहे. तिचं नाव इलाया म्हणून ठेवलेलं आहे.
तुम्ही देवीसाठी एवढं केलं, पण देवीच्या रूपातच या मुली आहेत आज तुमच्याकडे.
हो, या मुली आहेत, देवीच्या रूपातच मुली आहेत.
युवा शेतकरी आहेत ते आधुनिक तंत्रज्ञान घेतात, त्याचं शिक्षण घेतात आणि शेतीसाठी उतरतात. तर प्रत्येकजण अगदी सुरुवातीलाच यशस्वी रीतीने सुरुवात करतो असं नसतं. तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
एकच संदेश देईन, त्यांनी पहिलं शेतीचा थोडासा अभ्यास करावा, ज्याला नॉलेज आहे त्याच्याकडे थोडं शिकावं आणि मग शेतीला सुरुवात करावी. शेती ही फार सुंदर व्यवसाय आहे, पण ती करण्याची ताकद पाहिजे.
म्हणजे आपण पुस्तकात शिकतो ते वेगळं असतं आणि जेव्हा प्रत्यक्ष शेतामध्ये उतरतो,
आणि ते वेगळं, ते पुस्तकी ज्ञान वेगळं आणि हे जनरल नॉलेज आहे हे.
प्रत्येकी शेतामध्ये उतरतो त्यावेळेला आपलं,
हां, आता मी कुठे, मी चौथी शिकलेला माणूस, मी एवढी जी प्रगती केली मी माझ्या डोक्याने आणि अक्कल हुशारीने केली.
आणि अगदी व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा आपण सांगितलंच आहे की nana भले चौथी शिकले तरी पण आजच्या तारखेपर्यंत ते शाळा शिकतात, म्हणजे शेतीच नानांची शाळा आहे.
शेती आता हा लांब पडवळ असते त्याचा हा मांडव आहे.
हां,
मी आयुष्यात पहिल्यांदा घातला आहे, याचा अभ्यास करतोय. हा सक्सेसफुल झाला तर पुढच्याला 2-3 मांडव होतील, कारण जागा आपल्याकडे भरपूर आहे, मांडवाचं साधन आहे, टिकेल कोणतं, काय होईल, त्याची प्रगती कशी आहे, त्याच्यात आपल्याला काय भेटेल, हा एक अभ्यास आहे. मी पण हल्ली शिकतोय, एका धंद्यात 3 धंदे करून घेतोय, पण शिकतोय.
म्हणजे असं नाही की आपण ॲग्रिकल्चरची कुठली डिग्री घेतली आहे.
हा, एकच धंदा केला आणि बसलोय, गार बसलो, ते झालं नाही, हे झालं नाही, हे झालं ते काय करतात, ते झालं ते काय करतात, ह्याचा विचारच करत
नाही, पण मला काय म्हणायचं, असं नाही की आपण कुठून ॲग्रिकल्चरचं एकदम आधुनिक शिक्षण घेतलंय आणि म्हणजे आपल्याला सगळं येतं म्हणजे आपण डायरेक्ट शेतीमध्ये उतरायचं असं नाही, थोडा आपल्याला अनुभव लागणारच.
नाही. असं नाही, असं मी शेतीत लहानपणापासून मी शेतीच करतोय. मी माझ्या अक्कल हुशारीने हळूहळू हळूहळू हळू त्याची हे केलं तर काय होईल, ते केलं तर काय होईल, ते केलं तर काय होईल. यावर्षी मी तांबेटो लावलेली होती, फार सुंदर झाली, पण आम्ही कमी कुठे पडलो, त्याला मांडव करण्याची गरज होती, ते मांडव आम्ही केला नाही.
म्हणजे यावर्षी तुम्हाला काहीतरी अनुभव मिळाला ह्याच्यातनं.
अनुभव मिळाला. आता पुढल्या वर्षी मी राहिलो तर 100% मांडव करूनच तांबेट्याचं लावणार. आता होळीला माणसं गेलेत, जिकडे 12 माणसं होती तिकडे 2 माणसं राहिले. या 2 माणसाचं आणि मी आणि माझा एक अष्टपैलू आहे रमेश, माझ्याकडे नोकर आहे, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलं, तो मी आणि 2 माणसं.
हो हो हो.
आता 2 वाजल्यापासून आम्ही सगळा बाजार काढतो आजच्या तारखेत, नॉनस्टॉप नाही, नॉनस्टॉप काम.
म्हणजे तुम्ही आज दुपारची विश्रांती घेतलीच नाहीये आता.
आता रात्री आम्ही कांदे नेणार, कांदा इकडचा जो बांधलेला आहे तो घरी न्यायचा आहे, पण तो रात्री नेणार, कारण दिवसा आता हे सगळं संपूर्ण आम्ही हेच करणार, सगळं बाजार काढून घेणार. टोमॅटो म्हणा, वांगी म्हणा, दुधी म्हणा, गलका म्हणा, कोळा म्हणा, हा सगळा बाजार एकत्र काढून तो घरी पण पोचवणार आणि मग आम्ही रात्री कांदा नेणार.
तर nana, मी तुमचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. तर युवा शेतकरी असतील किंवा शेतकरी असतील, अनुभवी शेतकरी असतील, त्यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला चालेल ना?
चालेल, मी त्याला चांगल्यात चांगलं मार्गदर्शन करीन, माझ्या परीने जेवढं होईल तेवढं करीन. कारण आता माझी वय होत चालली. माझं वाक्य असं आहे की अजून कोणी तर तयार व्हावं आणि शेती करावी. फार मोठी शेतीत पैसे मिळतील असं कोणी जर ठरवलं तर मी म्हणून शेतीत खूप समाधान मिळेल, खूप पैसे नाही मिळेल, खूप समाधान मिळते, झोप सुंदर लागते. मी 6 तास का 5 तासच झोपतो, पण एवढा गाढ झोपतो की बाहेर कुठे काय झालं तर मला कळतसुद्धा नाही. एवढा 5च तास, 2ला मला जाग येणार, मी किती वाजता पण झोप, पण जाग येणार, मला उठवण्याची कोणाला गरज पडत नाही. किंवा मोबाईल लावलाय, बेल लावले, घड्याळ लावला, ह्या हा कोणताही विषय नाही. हे वैशिष्ट्य.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी नानांचे पुन्हा एकदा आभार मानतो की त्यांनी आपल्याला पुन्हा एकदा वेळात वेळ काढून आपल्याला कॅमेरावरती त्यांच्या अनुभवाचे 4 शब्द सांगितल्याबद्दल आणि कांद्याच्या या शेतीबद्दल एक एवढं बहुमोल ज्ञान दिल्याबद्दल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि जर तुम्ही आपल्या Mi borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.